Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. बघा, आज आपण जी माहिती जाणून घेणार आहोत ती खरं तर प्रत्येकासाठी महत्त्वाची ठरणारी आहे, कारण येत्या एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आहे guru purnima आणि वार येत आहे रविवार. तर ह्या दिवसाची वाट प्रत्येक स्वामी भक्त बघत असतो. दत्त जयंती असू द्या, guru purnima असू द्या, स्वामी जयंती असू द्या, प्रत्येक स्वामी भक्ताला या दिवसाची आतुरता असते. या दिवशी काहीतरी नवीन सेवा किंवा अजून जास्तीची सेवा करण्याची संधी आपल्याला प्राप्त होत असते आणि म्हणून हा दिवस सगळ्यांसाठी खास असतो. आणि हा दिव हा जो दिवस आहे या दिवशी आपल्याला सेवा ही करायचीच आहे. तुम्हाला रोज नित्य सेवा करायला शक्य होत नसेल तरीही या दिवशी मात्र तुम्हाला वेळ काढायचाच आहे. या व्यतिरिक्त गुरुपौर्णिमेचं अजून एक असं महत्त्व, ज्यांना स्वामी महाराजांना गुरु बनवायचं असेल त्यांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींना आवर्जून गुरु बनवावं. आता स्वामींना गुरु कसं बनवावं, त्यासंबंधीचे नियम काय आहे, कशी काय पद्धत आहे, या संबंधीचा डिटेलमधला व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरात लवकर येणार आहे. त्यासाठी swami sutra चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, म्हणजे आलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. तर बघा, गुरु तर आपल्याला स्वामींना बनवायचंच आहे, पण बऱ्याच जणांच्या समस्या अशा असतात की मग आम्ही स्वामींची रोज नित्यसेवा करतो, मग स्वामींना गुरु बनवणं गरजेचं आहे का? तर बघा, असंही स्वामी महाराज आपण फक्त नामस्मरण केलं तरीही स्वामी महाराज आपल्यावर प्रसन्न होत असतात. पण स्वामींना गुरु बनवल्यानंतर काय होतं की वर्षभराची जबाबदारी म्हणजे आपली आपले जे काही अडचणी, आपल्या ज्या काही अडचणी असतात, ज्या काही समस्या असतात, जी काही दुःख असतात, जणू काही या सगळ्यांचा कार्यभार आपण स्वामींवर सोपवत असतो. आणि आपण जेव्हा स्वामींना आपलं गुरु बनवतो त्या दिवसापासून तर संपूर्ण वर्षभर स्वामी महाराज आपली जबाबदारी स्वीकारत असतात आणि आपल्या प्रत्येक दुःखात, प्रत्येक संकटात आपला हात धरून चालत असतात. आता मग बरेच जण म्हणतात मग गुरु बनवलं नाही तर मग असं होत नाही का? तर असं अजिबात नाही. स्वामी महाराज असंही आपल्यावर कृपा करत असतात. पण गुरुचं एक विशेष महत्त्व असतं, कारण आपण जन्म घेतलेला आहे तर मनुष्य जन्म जर आपण घेतलेला आहे तर गुरु बनवणं गरजेचं असतं. त्याकरिता आपल्याला स्वामी महाराजांना गुरु बनवायचं आहे. पण गुरु बनवल्यानंतर मात्र जे काही नियम असतात ते देखील पाळणं बंधनकारक असतं. तर असो, आता आपल्याला गुरुपौर्णिमेसंबंधी काही सेवा जाणून घ्यायच्या आहे. आता काही जणांच्या एकवीस दिवसांच्या काही सेवा सुरू झालेल्या आहे. एकवीस दिवसांच्या ज्यांच्या सेवा चालू आहे त्यांच्यासाठी खूप छान, पण बऱ्याच जणांना एकवीस दिवसांची सेवा करायला शक्य झाला नाही, त्यामुळे ते नाराज आहे की मग आता काय करायचं, आमच्याकडनं सेवा झाली नाही. तर हे बघा, तुम्हाला एकवीस दिवसांची सेवा करणं शक्य झालं नसेल तर तुम्ही अकरा दिवसांची सेवा देखील करू शकतात.
आता आज आपण त्या सेवेबद्दल जाणून घेणार आहोत. तर उद्या उद्या वार आहे गुरुवार, खूप शुभ वार आलेला आहे. त्यामुळे उद्यापासून तुम्हाला एकवीस जुलैपर्यंत अकरा दिवसांची सेवा करायची आहे. आता ह्या अकरा दिवसांसाठी तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे, संकल्पयुक्त सेवा तुम्हाला करायची आहे. आता संकल्पयुक्त सेवा केल्यानंतर जे काही नियम असतात ते पाळणं मात्र बंधनकारक आहे. आता नियमांवर आपण पुढे जाऊन बोलणारच आहोत, तत्पूर्वी सेवा कुठल्या करायच्या आहे ते जाणून घेऊया. बघा, सेवेमध्ये प्रामुख्याने जी सेवा येते ती म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. स्वामी चरित्र सारामृतमध्ये एक ते एकवीस अध्याय आहे. आता हे जवळजवळ नव्याण्णव टक्के म्हणजे स्वामी भक्तांना ठाऊकच आहे, पण एखाद्या टक्के लोकांकडे स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ नसेल आणि त्यांना जर करण्याची इच्छा असेल तर त्यांनी काय करावं, तर तुम्ही सरळ सरळ तुमच्या कुठे जर दिंडोरी प्रणित केंद्र असेल तर त्या ठिकाणाहून तुम्ही तो ग्रंथ घरी घेऊन या. ऑनलाईन देखील मिळतो, पण उद्याच सेवेला सुरुवात करायची म्हटल्यावर उद्या लगेच उपलब्ध होणार नाही. तर तुमच्याकडे कुणाकडे मैत्रिणीकडे असेल तर तुम्ही तात्पुरता घेऊन येऊ शकतात, पण कालांतराने मात्र तुम्हाला तुमचा घेऊन यायचा आहे. आणि मैत्रिणीकडून जर वाचण्यासाठी घेऊन येत असाल तर तिला अकरा एकवीस रुपये काहीतरी देऊन टाकायचं, मग तो ग्रंथ आपल्याला वाचायचा आहे. पण हे कधी, जेव्हा आपल्याकडे पर्याय शिल्लक नसतो तेव्हा आपल्याला दुसऱ्यांचा ग्रंथ वापरायचा आहे. या व्यतिरिक्त हाही पर्याय तुमच्याकडे उपलब्ध नाही, मग तुमच्याकडे मोबाईल आहे, तुम्ही मोबाईलवर सर्च केलं तर तुम्हाला एक ते एकवीस अध्याय उपलब्ध होऊन जातील. मग तुम्ही मोबाईलमध्ये बघून वाचलं तरीही चालेल. पण मोबाईलचा पर्याय आपण कधी सांगतो, जेव्हा तुमच्याकडे कुठलाच मार्ग शिल्लक नसतो तेव्हा तुम्हाला मोबाईलमध्ये बघून वाचायला परवानगी मिळते. कारण मोबाईल अशी एक वस्तू आहे जी आपलं मन विचलित करण्याचं काम करते आणि म्हणून मोबाईल शक्यतो सेवा करताना वापरायचा नाही, पण पर्याय नसेल तर मग हरकत नाही. तर आता हे तुमच्या लक्षात आलं असेल. तर स्वामी चरित्र सारामृत एक ते एकवीस अध्याय तुम्हाला एका बैठकीत वाचायचे आहे. आता एका बैठकीत म्हटलं तर बऱ्याच जणांना खूप टेन्शन येतं की बापरे मग एवढा वेळ कसा काढणार, तर ते वाचण्यासाठी किती वेळ लागतो. तर तुम्ही नवीन सेवेकरी असाल, तुम्ही कधी वाचलंच नसेल तर मग तुम्हाला जास्तीत जास्त तीस ते पस्तीस, फार फार तर चाळीस मिनिट तुम्हाला लागू शकतात, या पलीकडे नाही. पण जर तुम्ही जुनेच सेवेकरी आहात तर तुम्हाला ठाऊकच आहे, अगदी पंचवीस ते तीस मिनिटांमध्ये आपलं आरामात सा सारामृतचं एक पारायण होऊन जातं. मग दिवसभरातला तुम्हाला अर्धा तास तर नक्कीच मिळणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला एक पाठ पूर्ण करायचा आहे. या व्यतिरिक्त वृद्ध महिला आहे किंवा मग गरोदर महिला आहे, त्यांना एवढा वेळ बसणं शक्य होणार नाही, काही त्रास असेल तर मग त्यांनी काय करायचं, अध्याय विभागून घ्यायचे. तुम्ही सकाळी सात वाचा, दुपारी सात वाचा आणि संध्याकाळी किंवा रात्री सात वाचा, अशा पद्धतीने जर तुम्ही तशी समस्या असेल तर तसंही करू शकतात, हरकत नाही. पण दिवसभरामध्ये तुमचा एक पाठ पूर्ण झाला पाहिजे. म्हणजे उद्यापासून एकवीस तारखेपर्यंत तुमचे किती पाठ होणार, अकरा पाठ होणार. हे झालं स्वामी चरित्र सारामृतचं. त्यानंतरची दुसरी सेवा जी येते ती माळजप. अकरा माळा जप तुम्हाला करायच्या आहे. आता एका बैठकीत तुम्ही अकरा माळा जप करू शकतात, कारण माळ जप करायला अजिबात वेळ लागत नाही. फक्त मग करायचं म्हणून करू नका, अगदीच भराभर भराभर मणी ओढायचे, एक मणी ओढला की आपण दोनदा तीनदा नावं घेणार असं करू नका. हळूहळू एक मणी ओढला की एकदाच फक्त श्री swami samarth म्हणायचं आहे. मनापासून सेवा करण्याचा प्रयत्न करा, निश्चितच ती स्वामी महाराजांपर्यंत पोहोचणार आहे. उद्यापासून तुम्हाला रोज अकरा माळा जप असं अकरा दिवस करायचं आहे आणि अकरा दिवसांची ही माळजपांची सेवा स्वामींच्या चरणी तुम्हाला अर्पण करायची आहे. आता तिसरी सेवा कुठली तर तारक मंत्राचं अनुष्ठान. तारक मंत्राचं अनुष्ठान अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. तारक मंत्राचं अनुष्ठान करताना काय करायचं, उद्यापासून तुम्हाला अकरा वेळेस अकरा दिवसांची सेवा करत आहात तर तुम्हाला रोज अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. छोटासा ग्लास भरून घ्यायचा, फुलपात्र असेल फुलपात्र घ्या, छोटा तांब्या असेल तो घ्या, त्यावर आपला उजवा हात ठेवायचा, त्यावर हात ठेवून तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. हळूवारपणे त्याचा भावार्थ, त्याचा काय अर्थ आहे तो समजून घ्यायचा आणि अशा पद्धतीने तारक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. असं अकरा वेळेस तुम्हाला म्हणायचं आहे. आता हे करून झाल्यानंतर स्वामींना प्रार्थना करायची आणि जे ते ग्लासमधलं पाणी आहे ते तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याला थोडं थोडं तीर्थ म्हणून प्यायला द्यायचं आहे. अशाने काय होईल, तुमच्या घरातील जी काही समस्या असेल ती सुटण्यासाठी मदत होईल. समजा आजारपण असेल तर ते दूर होण्यासाठी मदत होते. हे बघा, आजारपण म्हटलं तर आपल्याला डॉक्टरची गरज ही पडतेच पडते, कारण आपल्याला औषध फक्त आपल्याला सेवा करायची का तर नाही, आपल्याला डॉक्टर जे काही औषध उपचार असतात ते करायचेच असतात. परंतु एखाद्या आजारामध्ये काय होतं, खूप औषध पाणी घेतो पण तरीही आपल्याला फरक पडत नाही. मग त्या औषधांसोबत जर आपण सेवा केली तर निश्चितच आपल्या अनेक बाधा दूर होण्यासाठी मदत होत असते. फक्त त्या ठिकाणी विश्वास असणं मात्र गरजेचं आहे. त्यामुळे ती समस्या तुमची दूर होऊ शकते. मु तुमची मुलं असतील, अभ्यासामध्ये हुशार असतील पण त्यांचं मन लागत नसेल किंवा करण्याची इच्छाच होत नसेल तर अशा परिस्थितीत तुम्ही त्यांना ते तीर्थ प्यायला द्या, शंभर टक्के तुम्हाला फरक पडल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर आर्थिक, मानसिक ज्या काही तुमच्या समस्या आहे शारीरिक, त्या दूर करण्यासाठी देखील अतिशय प्रभावी अशी ही एक सेवा आहे. आता ह्या तीनही सेवा तुम्हाला समजल्या असतील. आता ह्या सेवांचे नियम काय? बघा, ह्या सेवेंचे जे नियम आहे ते प्रामुख्याने दोनच नियम आहे. अकरा दिवसांसाठी ब्रह्मचर्य पाळायचं आहे आणि दुसरं म्हणजे मांसाहार पूर्णपणे बंदच करायचा आहे. मग सकाळी वाचन झा सॉरी सकाळी वाचन झालं मग संध्याकाळी खाऊ का तर नाही. अकरा दिवस तुम्हाला मांसाहार हा पूर्णपणे बंदच करायचा आहे. ब्रह्मचर्याचं पालन आणि मांसाहार या दोन गोष्टी प्रामुख्याने पाळायच्या आहे. या व्यतिरिक्त कांदा लसूण सोडायचा का, बाहेरचं खायचं की म्हणजे नाही खायचं, ह्या ज्या समस्या आहेत तिथे या ठिकाणी ह्या उपलब्ध होत नाही. फक्त दोन प्रामुख्याने नियम तुम्हाला पाळायचा आहे. पण या व्यतिरिक्त सांगायचं झालं तर शक्यतो परान्न घेऊ नये. आपले गुरुमाऊली नेहमीच सांगतात की परान्न आपण घेऊ नये. आता बऱ्याचदा आपण एखाद्याच्या घरी जातो, तिथे त्या महिलेला मासिक धर्म असेल, आपल्याला ठाऊक नसेल आणि आपण तेच अन्न खातो, तर एकीकडे आपली सेवा चालू होते, आपण घरात खूप नियम पाळतो आणि बाहेर जर आपण अशा पद्धतीने अन्न खात असू ते कुठेतरी चुकीचं असतं, म्हणून परान्न घेऊ नये ही एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. मग तुम्ही तुमच्या पैशांनी घेऊ शकतात किंवा अशा ठिकाणी तुम्हाला माहीत आहे की आपण म्हणजे नियम पाळू शकतो तर त्या ठिकाणी तुम्हाला खायला हरकत नाही. या व्यतिरिक्त कुठलेही नियम नाही. आता ह्या तीन सेवा तुम्हाला संकल्पयुक्त करायच्या आहे, पण संकल्प आपल्या घरी घ्यायचा आहे. ह्या सेवेला सुरुवात करण्यापूर्वी स्वामी महाराजांच्या मठात जायचं, मंदिरात जायचं, नसेल स्वामी महाराजांचं तर दत्त मंदिरात जा, विष्णू भगवानांचं असेल तिथे जा, विठ्ठलाचं असेल तिथे जा. एक श्रीफळ घेऊन जायचं आहे, तिथे प्रार्थना करायची की मी अशा अशा सेवेला सुरुवात करणार आहे, ही सेवा तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या आणि मला भरभरून आशीर्वाद द्या. अशा पद्धतीचं तुम्हाला एक प्रकारे स्वामींना सांगायचं आहे. आणि मग आपल्या घरी येऊन संकल्प घ्यायचा आहे. आता या ठिकाणी तुमची जर एखादी इच्छा असेल, त्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही करत असाल तर मग त्या इच्छेचा उल्लेख करायचा आहे. पण शक्यतो आपण ही सेवा गुरुपौर्णिमेसाठी करत आहोत. बघा, वर्षभरासाठी आपण स्वामींकडे काही ना काही मागतच असतो. वर्षातील एकही दिवस असा जात नाही की आपण काही मागत नाही. पण guru purnima असा दिवस असतो की आपण आपल्या गुरुला काहीतरी म्हणजे दक्षिणा द्यायची असते. म्हणून खरं तर तुमची इच्छा सांगण्यापेक्षा स्वामींना फक्त ह्या निमित्ताने एवढंच सांगा की स्वामी तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी कायम राहू द्या. एवढं जरी मागितलं तरीही तुम्हाला आपोआप सगळ्या गोष्टी मिळणार आहे. त्यामुळे इच्छा आकांक्षा थोड्या काळासाठी बाजूला ठेवा आणि फक्त स्वामींना सांगा की स्वामी तुम्ही माझ्यासोबत राहा. एवढं जरी सांगितलं तरीही आपल्या सगळ्या समस्या सुटण्यासाठी मदत शंभर टक्के होणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला घरी येऊन संकल्प घेऊन मग ह्या सेवेला सुरुवात करायची आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील तरीही यामध्ये काही राहिलं असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. आता या व्यतिरिक्त यामध्ये महिलेला मासिक धर्म आला तर काय करायचं बघा, अकराच दिवसांची सेवा आहे. आता तुम्हाला जर ठाऊक आहे की तुमची डेट वगैरे येणार आहे तर मग तुम्ही संकल्प घेऊच नका, ही सेवा करू नका. हवं तर तुम्ही तुमचा म्हणजे मासिक धर्म येऊन गेल्यानंतर तुम्ही सेवा करा. असं काही नाही की गुरुपौर्णिमेपर्यंतच केलं पाहिजे, त्यानंतर जरी पुढे सेवा केली कंटिन्यू तरीही चालतं. पण मग सुरुवात करायची आणि मध्येच खंड पडायचा आणि परत नव्याने सुरुवात करायची ह्या गोष्टी करण्यापेक्षा एक मासिक धर्म होऊन जाऊ द्या आणि मग तुम्ही सुरुवात करा. पण ज्यांना काहीही अडचण नाही त्यांनी आवर्जून करा आणि या सेवेचा लाभ घ्या. पुरुष करू शकतात का? तर हो, विद्यार्थी देखील ही सेवा नक्कीच करू शकतात, कारण स्वामींच्या सेवा खूप सोप्या असतात, प्रत्येकाला करणं त्या शक्य असतात. आणि मेन म्हणजे प्रत्येकाच्या कामानुसार आपल्याला वेळही मिळतो, अजिबात वेळ लागत नाही सेवा करायला. फक्त सेवा करताना मनापासून करा. आता ह्या तीन सेवा झाल्या संकल्पयुक्त. बरेच जण असे आहे की आम्हाला हे करायला सुद्धा जमणार नाही, मग काय करायचं? तर सरळ भाषेत सांगायचं तर तुम्ही फक्त नामस्मरण करा. तुम्ही प्रवासात असाल तर नामस्मरण करा, तुम्ही काहीही काम करत असाल तर तुम्ही नामस्मरण करा. नामस्मरणापेक्षा मोठं काहीही नाही. त्यामुळे निरपेक्ष भावनेने तुम्ही फक्त नामस्मरण करत राहिलात तरीही ती सेवा स्वामी महाराजांपर्यंत पोहोचणारच आहे. फक्त गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला विशेष सेवा करायची आहे म्हणून या बाकीच्या सेवा सांगितलेल्या आहे. बाकी असा काहीही फरक नाही की मग ते केलं तरच आपल्याला खूप काही मिळेल आणि हे केलं तर मिळणार नाही, असा अजिबात भेदभाव कुठल्याही सेवेत नाही. प्रत्येक सेवा ही तेवढीच महत्त्वाची असते आणि तेवढीच प्रभावी असते. तर स्वामी भक्त हो, तुम्ही कुठल्या सेवेला सुरुवात केलेली आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा किंवा कुठली सेवा करणार आहात हे देखील सांगा. आजची माहिती कशी वाटली हे देखील कळवा. या संबंधी जर तुम्हाला काही समस्या असतील तर तुम्ही कमेंट करून नक्कीच विचारू शकतात. हे बघा, एक राहिलं शेवट कसा करायचा किंवा मग शेवटच्या दिवशी काय करायचं. तर गुरुपौर्णिमेचा दिवस आहे, केंद्रामध्ये मठामध्ये जायचं, पुन्हा एक श्रीफळ अर्पण करायचं किंवा या व्यतिरिक्त तुम्हाला जे काही म्हणजे मंदिरामध्ये तुम्हाला दानधर्म करायचं असेल तर ते तुम्ही करू शकतात.
अकरा रुपये, एकवीस रुपये तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जे काही दानधर्म करता येईल ते तुम्ही करायचं आहे. आणि अशा पद्धतीने नैवेद्य पाणी करून आपल्या ह्या सेवेची सांगता करायची आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला सांगता करायची आहे. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत बोलत रहा श्री swami samarth, jay jay swami samarth, shri swami samarth, jay jay swami samarth. धन्यवाद.